नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपलं सर्वांचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनल पुन्हा छान छान नवीन ब्लॉगमध्ये. तर आता चालू आहेत माझी कामं, पण आज पाणी आलेलं नाही रात्री. असा शायद संध्याकाळी आपण खोलून बघत नाही ना, त्यामुळे संध्याकाळी पण पाऊस, म्हणजे पाऊस नाही इकडं, ठीक आहे, पाणी आलंच नाही नळाला. तर एवढी कामं पडलीत ना, तुम्हाला काय सांगू, खूप कामं पडलेत. हो नो, मोबाईल पडला असता माझा. आणि आता हे मी साफसफाई करत आहे इकडं, कारण बघू शकता, तुम्हाला एक गोष्ट सांगायची आहे. फटाफट चला, सगळे ठेवून ठेवून वैतागतोय जीव माझा जीव. आता झाडू फक्त लागलाय, पिलूला कामाला लावले, पिलू बनवत आहे जेवण. आणि आज मी लाईव्ह येणार आहे किती वाजता, छोटासा हा व्हिडिओ आहे तुमच्या, म्हणजे काल मी न सांगता आले ना, त्यामुळं सगळी परत मी जाताना लाईव्ह एंड करताना मला सांगत होती, हा सगळी सांगत होती की ताई नाही सांगितलं, त्यामुळे ना आज सांगून येते. आज छोटासा व्हिडिओ टाकते तुमच्यासाठी. बापरे, काय सांगू, कपडे फोल्ड करून ठेवा, गायू नेऊन ठेवतेच तिकडं. हे आताच रात्री आलेले कपडे आहेत ही, तर त्यांचे अस्तर वगैरे आणायचे आहेत. कुठे गेला हे ताई बघा, थोडं बसतो बाबा, गरमी पडलं. सोनी, ये कौन फेंका रे इधर? हे बघा, खाऊन किशा रैपर उधर फेंके आजा. क्या किशा, कहाँ जाके आ गई? इधर आ, इधर आ, इधर आ.
गंगा पूजन में.
क्या हुआ? हाँ?
गंगा पूजन.
गंदा पूजन में जाके आ गए, गंदा पूजन में. किस में?
गंगा पूजन में.
गंदा पूजन में आ गए का?
दीदी दोस्त के घर जाके आई है.
क्या करने?
गंगा पूजन करने के लिए.
कहाँ?
पूजा करने के लिए गंगा.
गंद्या गंद्या पूजन करने गई थी, गंद्या पूजन में. अगं संगी संगी येऊन बसलं बघा इथं. राजासारखं करतं. आता थोडंसं साफसफाई केलेली आहे, झाडू लावत लावत तिकडं नेऊन ठेवलेलं आहे, बसलेला आहे. गरमी खूप आहे का, ऊन एवढं आहे की शिसामध्ये काय दिसतच नाही आरशातून, एवढं ऊन आहे भयानक. बघा, आपल्याला तिकडं साफसफाई दिसते का, म्हणजे साफ क्लिअर दिसतो का? एवढं ऊन आहे. आता किती वाजले? 10:15 वाजले, तरी एवढं आहे. तर चला, आज जास्त टायमिंग घेणार नाही. पाणी नाही घरात, त्यामुळं का नाही काहीच कामं झालेली नाही. रात्री पाणी शायद कशामुळं आलं नाही हे कळालं नाही, पण पाणीच नाही आलेलं. त्यामुळं का नाही आपली बाहेरची सिंटेक्स टाकी मोठी आहे ना, ती भरलंच नाही, कारण इथं आल्यापासून 1.5 वर्ष झाली आपल्याला पाण्याचा प्रॉब्लेमच नाही, त्यामुळे मी भरलंच नाही. आणि भरलं नाही, संपलं, त्यातलं संपवलं, किडं वगैरे होतील म्हणून, आणि पाण्याचं शॉर्टेज झालं. थोडंसं होतं, 2-3 बकेट त्याच्यात फौजी साहेबांनी टाकून ठेवलं होतं. मग ते केलं. वर एक आपल्या टाकी म्हणजे ब्लॉकमध्ये 8 आम्ही राहतो फॅमिली, पण त्यातली एक नाही, त्या म्हणजे आल्यापासून आलेच नाही त्या क्वार्टरमध्ये. मग तिथून सकाळी हे जाऊन त्या टाकीतलं आपल्या टाकीत पाणी टाकलं. मग त्यानंतर वॉशरूम वगैरे मुलं जाणं येणं झालं, त्यात थोडंसं आलं पाणी. आणि त्यात आत्ताशी आम्ही पाणी आल्यावर थोडंसं टंकी म्हणजे पाईप लावली, बाहेर नेलं तीन चार बकेटमध्ये, बाहेरचे सिंटॅक्स भरस्तवर पाणी गेलं. काहीतरी प्रॉब्लेम असणार आहे, त्यामुळं पाण्याचं शॉर्टेज आलं आहे, कारण सोडलेलं नाही. कारण काल का नाही संध्याकाळी आलंच नसणार आहे, कारण मी बघितलं बंद होतं नळ. म्हणजे काय खोलून बघितलं पाणी नाही आलेलं, कारण पाणी आलं असतं तर नक्कीच आपल्याला रात्री पण पाणी भेटलं असतं. कधीच होत नाही, काहीतरी कुठं तोडफोड झाली असणार आहे, नाहीतर लिकेज वगैरे. आता चला, आता बघा राजा झोपतो. सेम राजेश अशी झोपायची आपल्याला. काय काय गया बघितलं का? ऊन आहे म्हणून तसं दिसतंय. बघा, ऊन आहे. बोलो बोलो. आज गाईचं पोएम ऐकायचं आहे तुम्हाला. गाणं रिलीज झालेलं आहे नवीन आणि आज लाईव्हची टायमिंग आहे आज माझं म्हणजे येण्याची 2 वाजून 5 मिनिटाला मी येईन. 2 वाजता जेवण करून जाते फौजी साहेब 2 वाजून 5 मिनिटाला. आणि फौजी साहेबांबद्दल खूप आनंदाची तुमच्यासाठी बातमी आहे, ते पण मी लाईव्हमध्ये सांगेन, कारण तुम्ही काल प्रश्न केले होते त्याच लाईव्हमध्ये ज्या ज्या ताईंनी, ज्या ज्या मावशीनी, त्याच प्रश्नाचे उत्तर फौजी साहेबाकडून आज भेटणार आहे. मी त्यांना बोलले, ते काय बोलले, हे सगळं मी लाईव्हमध्ये सांगणार आहे. आणि लाईव्ह जॉईन करा 2 वाजून 5 मिनिटाला, कारण मी काल अशीच आपण ट्राय केलं. सगळीच येतात बाबा ना, आपण सगळ्याला आपल्याला म्हणतात, इंस्टावर पण म्हणतात, व्हॉट्सअपला पण, सगळीकडेच म्हणतात की य य य य. आले, ठीक आहे. आणि काल बोलणं झालं, ज्यांनी नाही पाहिलं लाईव्ह माझी आणि गायला काल बघून सगळी आनंद झाले, किती मोठी झाली. तर आज पण या, तुम्हाला काय काय आनंदाची म्हणजे बातमी द्यायची आहे. ठीक आहे, तुम्ही खुश व्हा, चला लय आनंद होत चला, लय लय लय. तर चला, आता मी कामं करते, माझे झाडू लागत आहे. अरे दादा, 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 हे हो तर आताशी आंघोळ करून गाणं ते रे. चला हो का? या माझं सोनी चोपडा.
मैं कितना खूबसूरत.
खूबसूरत बहुत दिख रहा है तू. हो का सोनू किशात आता माझं हे का किश माझी पिलू ना फुलके बनवत, चल, फुलके बनवत आहे पिलू.
हाँ हाँ, मैं हाँ, सोनू मैं. ए, इतनी जल्दी सीख गई इंग्लिश, मतलब वो हिंदी.
हा, तो आता कपडे न घालता आंघोळ करून आलाय आणि ना.
आओ क्या, आओ क्या?
आजा ना, आजा, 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 आजा. बघा मला भीती कसं घालतो. येऊ का, येऊ का? तर चला, आता जेवण करायला लावलं. 10:30 वाजत आले व्हिडिओ बनवता बनवता. मग आता मी बघा गरमी कसली वाटते. रात्री कूलर पण काम करत नव्हतं, एवढी भयानक गरमी आम्हाला तर. माझा तर बाई पाय आणि त्यात गायूची खोकला उठला. बापरे, रात्री बरोबर 12:30ला गायूला खूप त्रास झाला, खोकतच होती. औषधं वगैरे सगळे चालू आहे, डॉक्टर पाशी जाऊन आले तरी पण. रात को क्यों खांस लेते इतना? आज जाके आ गई हो, गंगा पूजन में जाके आ गई ना. देखो देखो, जा दिखती नहीं है तू. तर चला, आता 2 वाजून 5 मिनिटाला लाईव्ह जॉईंट व्हा, मी त्याच्या आधी सांगेन. ठीक आहे, बाय.